श्रोते हो नमस्कार. कौटुंबिक श्रुतिका कवळी घ्या कवळी आपण आता ऐकणार आहोत. लेखन आहे प्रज्ञा कुलकर्णी यांचं, तर सहभाग आहे किशोर पुराणिक आणि सिमंतिनी कुंडीकर यांचा, तर सादर करते आहेत सदानंद कांबळे. चला तर मग ऐकूयात कौटुंबिक श्रुतिका कवळी घ्या कवळी.
हम्म, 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 हम्म. सा रे ग म. आहा, वा वा वा, काय मूड लागलाय.
अहो अहो, ऐकलं का?
अगं एक मिनिट थांब.
चला उठा बरं लवकर.
सा रे ग.
काय बाई, झालं का तुमचं हे रियाज सुरू पुन्हा?
अगं अगं आत्ता तर बसलोय मी रियाजाला.
चला बरं, चला लवकर उठा.
बघ बघ कसा लागलाय आवाज.
हो, बस झालं आता.
मकार आहे मकार. हां,
बस बस, चला चला, आता निघायचंय आपल्याला, आठवडी बाजारात जायचंय.
अगं या मकाराला एकदा तरी होकार दे.
<laughs> बस झाला आता तुमचा रियाज, बस झाला. चला आपल्याला आठवडी बाजारात जायचंय.
अरे बापरे, आज काय शनिवार आहे काय?
हम्म हम्म.
हां हां, चला. काय मला तू रियाजाला बसलं की डिस्टर्ब करतेस.
बस झाला रियाज आता.
हम्म हम्म.
सकाळी उठलं की आपलं तेच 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 तेच. आज आता काहीही मी ऐकणार नाहीये.
बर चला.
आपल्याला ताज्या भाज्या छान आणायला जायचंय आठवडी बाजारातून.
काय कमाल आहे. ताज्या इथे गाड्यावरती येतात ना एवढ्या भाज्या दरवाजासमोर, मग घे ना त्यातली भाजी. तिथे पण ताज्या मिळतात ना ह्या भाज्या.
नाही हं, बिलकुल नाही. उठा आता, बस झाला आता, बस ते.
ठीक आहे ठीक आहे, उठा, चला चला उठा.
हं.
नाही उठलो ना तर दिवसभर तुझं परत ऐकून घ्यायला लागेल मला. त्यापेक्षा एकदा जाऊन भाज्या आणून टाकलेल्या बऱ्या. चल चल लवकर.
अहो, दारावरच्या भाज्यांपेक्षाही स्वस्त आणि ताज्या भाज्या मिळतात तिथं.
हो
किती वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या, छान छान ताजे फळं मिळतात, म्हणून जावं वाटतं मला तिथं.
बर चल चल, मग लवकर निघूया, चल.
चला काढा बरं गाडी.
हो. अगं ऐक ना, मी काय म्हणतोय, आपण ते नेहमीच्या रस्त्यानं गेल्यापेक्षा जरा इकडनं शॉर्टकटनं जाऊया थोडंसं.
हं. काय?
काय आहे, थोडं तिथे गर्दी पण कमी असते आणि पटकन जाऊ शकू आपण. हां.
काय हो, चला बरं लवकर.
हम्म.
कुणीकडूनही गेलं तरी काय सारखंच आहे ना.
बरं चल चल.
भाज्या आणणं महत्वाचं आहे.
हो हो हो, चल. बापरे, अरे छे छे बुवा, इकडनं उगाच आलो आपण. काय नेमकं या इकडनं मी म्हटलं शॉर्टकटनं जाऊयात, तर ही माझ्या लक्षातच आलं नाही.
बाप बाप रे.
मिरचीवाल्यांची गल्ली आहे ही.
केवढे हे मिरच्यांचे ढीग ढीग हो.
हम्म.
अहो अहो, तुम्ही आधी नाकाला रुमाल बांधा बरं.
आ, हो, नाकाला तू तुझ्या तोंडाला रुमाल बांध, म्हणजे थोडं बोलणं कमी होईल तुझं.
हं. बरं.
<coughs>
काय ठस ठस ठसकतायत बाई, खोकलतायत लोक.
हो ना.
<clears throat> अहो, <clears throat> तुम्ही म्हणाल पुन्हा मी काहीतरीच बोलते.
आ, का ग?
मला की नाही ह्या मिरच्यांकडे बघून एक मनात विचार आला बरं.
काय
ह्या वाळलेल्या मिरच्यांचं बरं असतं नाही का?
म्हणजे?
म्हणजे बघा ना, इतर भाज्यांना कसे लोक खालून वरून झेलून बघतात, या मिरच्यांना मात्र तसं कोणी करू शकत नाही, नाही का?
हां हां. हात लावायची हिंमत करत नाही कुणी, ठसका उडेल सगळा.
कोणी. <laughs> हं.
<laughs> बरोबर आहे, तुझी विनोद बुद्धीनं नको तिथं काम करते.
हं.
चल, बडबड बंद कर. हे बघ, तिकडे भाज्या दिसत आहेत भरपूर, तिकडेच जाऊयात.
बरं. हं.
आणि ऐक ना माझं, आपण काय करू, एका ठिकाणी ही स्कूटर लावून टाकू आणि एका जागेवर कुठेतरी सगळ्या भाज्या घेऊन टाक बुवा तू.
काय? हं. नाही हां.
का?
नाही, नाही, बिलकुल नाही.
अगं
नाही, एका ठिकाणाहून मी भाज्या घेणार नाही.
का?
मला थोडासा भाव वगैरे करावा वाटतो.
हं,
हां. आणि भाव केल्याशिवाय माझं पोट भरत नाही असं म्हणा हवं तर.
बर.
हं. तुम्ही काही म्हणा, पण तुम्ही पण थोडीशी काटकसर करायला शिका बरं. आपल्या घरातून काही सोन्याचा धूर निघत नाही म्हटलं.
हम्म. हो, आलंच ना हे वाक्य, बरोबर आहे.
हं. हं, हं.
पण मी काय म्हणतोय, बाकी ठिकाणी ठीक आहे, पण नेमकं भाज्या घेताना कशाची काटकसर करायची आहे?
काय?
ते भाजीवाले बिचारे शेतकरी सगळे बघ ना कसे अतिवृष्टीमुळं यावर्षी कसे परेशान येतं.
हं.
यावर्षी काय माझं म्हणणं आहे, आपण शेतकऱ्याकडनंच भाज्या घेऊ आणि कुठल्याही प्रकारचा भावटाव न करता जरा भाज्या घे यावेळेला.
हं.
काही ऐक माझं जरा.
बरं, बरं.
हां.
अगदी बरोबर आहे तुमचं. शेतकऱ्याकडूनच घेऊयात भाज्या.
हो.
पण कसं आहे ना, शेवटी बाईची जात आहे हो माझी.
हं,
थोडंसं भाव-टाव केला की समाधान वाटतं.
हं,
थोडंसं माझ्या समाधानासाठी तरी निदान ते जाऊ द्या. पण आता ना तुम्ही फक्त पैसे द्यायचं काम करा आणि मी भाज्या घेते.
हं. हो, हो, हो.
चला.
हो, हो. चल बघ, तिकडे काहीतरी विकतायत वाटतं.
कवळी घ्या कवळी, ताजी ताजी कवळी, हिरवी हिरवी कवळी.
बघ बघ, ती बाई काय म्हणते बघ.
अरे देवा!
हां हां.
अहो का हो? आता का दातांची ही कवळी बाजारात विकायला लागली की काय लोक?
काय सांगतेस?
बघायचं का जाऊन? नाही तरी जरा माझ्या दाढा हालायलाच लागल्यात.
बघ बघ.
कवळी घ्या कवळी,
काय पण तू काय कळत नसारखं बोलतेस तू. अगं गंमत करतेस का तू माझी? ती काय म्हणते बाई, जरा नीट तरी ऐक ना.
कवळी, ताजी ताजी कवळी, हिरवी हिरवी कवळी.
काय बाई, ही तोब्बा गर्दी. कोण काय विकतोय दिसतही नाहीये आणि ऐकूही येत नाहीये.
अगं पण जरा नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करणं म्हणजे ऐकू येईल.
कवळी घ्या कवळी, कवळी घ्या कवळी,
अहो तरीही तेच ऐकू येतंय मला.
काय
कवळी घ्या कवळी.
बघू बरं काय. आता बाईकडे काय पोत्यात ना काय कवळे आणले की काय विकायला तिनं? काही बोलतेस
बाई, पोत्यातून कवळ्या विकायला?
<laughs> तू ना.
बाप रे, काय दिवस आलेत रे देवा.
अगं जरा जवळ जाऊन बघूया आपण काय आहे ते. चल इथून.
कवळी घ्या कवळी.
हा ये इकडे ये, बघ काय आहे ते. हा काय मावशी, काय दिलं?
साहेब तुम्हाला काय दिसते सांगा बरं. अहो किलोभरच राहिली की, घ्या की.
चवळी.
अव कमी भावामध्ये देऊन टाकते, एकदाच घेऊन टाका की.
बरं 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 घेतो. अहो पण ही चवळी आहे, तुम्ही कवळी कवळी काय म्हणायला लागलात? त्यामुळे आमच्या बायकोला नको तो गैरसमज व्हायला लागलाय ना.
असं असं.
एक तर कोवळी म्हणा, चवळी कशी कोवळी आहे. द्या ती 1 किलोभर भाजी.
अव साहेब, कवळी विकायला मी काय डॉक्टर आहे वय?
हम्म
आणि ते बी बाजारामध्ये. बाबो. बरं हो साहेब, घ्या की हो.
हम्म
कवळी हाय बघा ही चवळी.
ओ मावशी, कोवळी हा शुद्ध शब्द आहे की नाही? कवळी कवळी काय ओरडताय? गैरसमज होतोय ना माझा ऐकताना.
हो ना.
काय बाई, आजकाल शिकलेल्या बायका, कोणीतरी म्हटलंच आहे, या शिकलेल्या बायकांची कान म्हणजे जास्तीचं ऐकू येणारं अवयवच आहे बाया.
काय तुम्ही काही म्हणालात का मावशी? अहो मोठ्याने बोला ना.
नाही नाही, मी कशाला काय म्हणू तुम्हाला, मी काय नाही म्हटलं बाबा, मी आपलं असंच बडबड करत राहिले माझं मी.
बरं बरं ठीक आहे, पण मावशी यापुढं लक्षात ठेवा, कोवळी चवळी म्हणा नाहीतर चवळी कोवळी म्हणा.
आता हेच राहिलं, शाळेतच नाव घालते माझं. एवढं शुद्ध बोलले असते तर कशाला कवळ्या चवळ्या घेऊन इकायला बसले असते बया इथं. बाई पण नाही, काहीतरीच काय ऐकते. जाऊ द्या, आपल्याला काय फरक पडतंय, घ्यायची असेल तर घेईन, नाही तर जाईल.
तुम्ही पुन्हा काही बोललात का?
अगं जाऊ दे, तू काय आहे?
मावशी थोडं मोठ्याने तरी बोला ना.
अगं
काही नाही काही नाही बरं का. अव मी माझा हिशोबच लावत होते तोंडातल्या तोंडात, तुम्ही जावा आता.
अगं ए चल बरं चल बरं जरा झालं ना तुझं सगळ्या भाज्या घेऊन आता. हा मावशी द्या ती चवळी पण द्या इकडे. हा द्या.
अहो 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 अहो, त्या भल्या मोठ्या बकरीला थोडं आवरा जरा, हाकला तिला.
अगं ए सर थिर थिर.
छर छर ए छर
ती बघा मारक्या जिंगाची बकरी माझ्याकडे येते, भाज्यावर ताव मारायला येते.
हम्म.
अहो हाकला ना तिला.
छर छर. ए कोणाची आहे रे ही बकरी? हा बांधा बरं तिला, नाही तर देतेच खाटकाला. घाबरू नका बाई, गेली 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 बरं का ती.
बाप रे, अहो बघितलं का, केवढ्या जोरात ढकलून दिलं त्या बाईनं त्या बकरीला.
काय ग? हम्म.
बरे कसं तोडीस तोड भेटलं ते एकमेकांना.
काय म्हटलं, काय म्हटलं बाई, काय बोलले तुम्ही?
<laughs> अहो मावशी राहू द्या.
पुन्हा बोला, पुन्हा बोला, काय म्हटलं?
नाही नाही, काय नाही, काय नाही मावशी, काय नाही.
हा?
अगं चल बरं लवकर. बरं झालं त्या बाईनं ऐकलं नाही, नाही तर त्या बकरीसारखी तुझी पण गत केली असती. <laughs> तुला नको तिथं विनोद बरे सुचतात बुवा. चल, झाल्यात ना भाज्या, त्या घेऊन बस आता नीट. मोठ्या मोठ्या पिशव्या भल्या आणल्यात बघ, त्या फ्लॉवर पॉट कसा दिसतो त्या पिशव्यांमध्ये भाज्यांचा. गाडीवर बसताना जरा नीट सांभाळून बस.
झालं?
हम्म.
मी काय म्हणते, तुम्ही सोबत असताना काय हिंमत आहे तिला मला हात लावायची?
काय? हो ते खरंय. हा जरा सावकाश बस.
अहो हो, मला थोडंसं बसू.
अगं बस ना, थांब थांब थांब, गाडी अगं पाडते, पडते पडते गाडी आता पडते, थांब एक.
अहो आधीच तर एवढ्या मोठ्या जड जड
हां हां, बस बस.
एवढ्या दगडासारख्या ह्या पिशव्या घेऊन मला गाडीवर बसता येत नाहीत. बोटं नुसती लाल लाल होत आहेत बोटांची पेरं.
हम्म.
थांबा थांबा.
तुलाच भारी शौक आहे भारंभार भाज्या घ्यायचा. सांभाळ आता ते.
बरं बस, चला आता निघा.
हो चल, हो हो, बस बस चल.
बसले मी एकदाची. काय पण तुमच्या गाडीचं सीट धड बसता येत नाहीये मला ह्याच्यावर.
हा, हुश, काय गर्दी होती तोबा. मला त्या शनिवार बाजारात जायचं म्हटलं की कसा कंटाळा येतो, नको वाटतं. त्यामुळे वाटतं तू दारावर भाज्या घेतल्या तर बरं.
बरं झालं ना पण आता भाज्या आणून. आणि काय हो, घरी आलं की लगेच थकायला होतं तुम्हाला?
हम्म. काय? हो मग.
म्हातारे झालात की काय?
अगं आता म्हातारं व्हायचंच वय आहे ना आपलं.
काय म्हणालात? मी नाही हा म्हातारी होणार कधीच.
बर, तू नको हो म्हातारी. हां चल.
हो पण नुसतं बरं म्हणू नका, जरा ह्या भाज्या निवडायला घ्या.
झालं का?
फ्रीजमध्ये तरी ठेवा निदान.
मला वाटलं आता चहा करून देशील आधी एवढ्या भाज्या आणल्या म्हणून, तर मलाच कामं सांगत बसलीस.
वा रे वा, बघा मीच कामात आहे म्हटलं तुम्हालाच म्हणावं की जरा चहा वगैरे टाकता का?
हम्म. अगं मला काय वाटलं होतं, सकाळचा माझा रियाज बुडवलास, मी जरा हार्मोनियम घेऊन बसावं आणि तू मस्तपैकी गरमागरम चहा करून द्यावास.
हं. हं. अहो पण आता ह्या सगळ्या भाज्या मला फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतील ना.
<laughs>
मी काय म्हणते ऐका ना, प्लीज करा ना तुमच्या हातचा छान कडक चहा.
ठेव ना मग. हां अं, काय? बर ठीक आहे, बंद करतो हार्मोनियम.
हं.
चला उठा उठा महाशय, कामाला लागा, चहा करा चला. हम्म. हे बघ, मी एका अटीवर चहा करतो.
बर.
मी चहा मस्त फर्स्ट क्लास फक्कड बनवून देतो, अगदी तुला आवडतो तसा.
हं.
पण आता निदान 15 दिवस तरी तू भाज्यांचं नाव काढू नकोस.
काय हो, मला एकटीलाच खायला लागतात का भाज्या?
हम्म. अगं तसं नाही.
लवकर करून टाक काय.
अहो उठलं तरी पाहिजेत ना त्या, नसता फोडणी आणि माझी मेहनत सगळंच वाया जातं.
हम्म.
जा तिकडं, करायचं असेल तर करा चहा, नाही तर काही नाही. हं, मेला आपण सगळ्यांचा विचार करायचा, आणि हे आहेत की करून सवरून मलाच बोल लावतात.
तसं नाही ग बाई, बघ कर, तुला पाहिजे तेव्हा कर भाज्या, ठीक आहे?
अहो ऐकलं का?
हम्म. काय आता?
मी काय म्हणते, अहो आठवडा उलटून गेलाय, भाज्या संपल्या आहेत, आणाव्या लागतील, चलता का?
हां. हो का? अरे बाप रे, झाला का आठवडा आणि संपल्या सगळ्या भाज्या? तुला म्हणालो होतो मी त्या दिवशी की 15 दिवस माझ्या मागे लागू नकोस भाज्यांकरता म्हणून.
अहो त्याचं काय झालं ना, ते भाजीवाले हो बदा बदा पाणी घालतात भाज्यांवर आणि सडतात मग भाज्या.
काय झालं? हम्म. हम्म.
अहो अगदी फ्रीजमध्येही सडतात. तसं आपलं फ्रीज जुनं झालंय म्हणा, पण सध्या नाही को फ्रीज घ्यायला, नंतर पाहू.
बापरे. आहा. हम्म. मी म्हटलं हो ना.
मग काय चलताय ना भाज्या आणायला?
हो हो जाऊया, पण मला आता वाटलं तुझ्यासमोर लोटांगणच घालावं लागतं की काय.
ते कशासाठी?
हो ना. अगं भाज्यांपासून पुन्हा नवीन फ्रीजकडे विषय गेला अचानक.
हम्म
आणि तरी तुला म्हणत होतो मी की कसं आहे, 1-2 दिवसात पुरेल अशी गाड्यावरची भाजी घ्यायची रोजच्या रोज समोर. नाही, तुला त्या मार्केटपर्यंत जायची भारी हौस. बरं मार्केटमध्ये जायचं, पुन्हा म्हणायचं बदा बदा पाणी टाकलेल्या भाज्या आल्या, मग त्या संपल्या.
हम्म हम्म.
15 दिवसाच्या भाज्या आणायच्या, 8 दिवसात संपवायच्या, नाही संपल्या की खराब झाल्या म्हणून फेकून द्यायच्या. आणि आता फ्रीज बदलायचं म्हणायला लागलीस. वा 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 वा. अगं 5 एक वर्ष झालेत फ्रीज घेऊन, ते फक्त अजून जुना पण झालेला नाहीये. येऊन त्याचा रंग सुद्धा किती नवा दिसतोय बघ. धन्य बाबा तुझी.
आता ना मी भाज्या आणतच नाही ना स्वयंपाक करते. रहा उपाशी आणि खा काय खायचं ते शिळं पाकं.
अरे अगं पण
पोरांकडे लक्ष द्यायचं मीच, घरासाठी मरमर मरायचं मीच, काट कसं करायची तीही मीच, रोज सगळा साग्र संगीत स्वयंपाक करायचा तोही मीच, आणि वरून तुमचं बोलणंही खायचं मीच.
हम्म. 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 झाली सुरुवात.
मी तर आता ना उठतच नाही सोफ्यावरून.
बर.
तुम्ही आणि तुमचं स्वयंपाकघर घ्या पोरांना मदतीला आणि घाला काय घालायचंय तो धिंगाणा. मी अजिबात लक्ष घालणार नाहीये तिकडे. आणि हो, सगळं झालं की सगळं जागेवर आवरून व्यवस्थित ठेवायचं काय.
बापरे, भट्टी खूपच तापली आहे वाटतं. बाबा बाबा बाबा. हा पोरांनो, अरे बंटी, चिंगी, इकडे या इकडे या. आज ना आपणच करूयात काय करायचंय ते, बरं का? आणि जरा आईची गंमत करूया. तुम्ही काय करा, जरा बैठकीत जा, मी आवाज देतो तो ऐका. पळा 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 जा.
अरे बंटी, अरे दारावर बघ रे, कवळी विकणारा कोणी आलाय का बघ बरं. दे म्हणावं त्याला किलोभर कवळी, चांगली चांगली कवळी, ताजी ताजी कवळी, म्हातारपणातली कवळी, सगळ्यांनाच बसून घ्यावी कवळी. तुला देऊ का ग एखादी कवळी?
जा हो तिकडं. कितीही गंमत केली ना तरीही मी नाही उठणार आहे आता जागची. जा तिकडं.
अगं असं काय करतेस? इतकी उस्तापास्त करून आपण मागच्या वेळेला कोवळी चवळी आणली होती ना, मग ती थोडीफार शिल्लक जर असेल तर थोडीफार तरी भाजी करणं.
हम्म.
तुझ्या हाताची भाजी खायला काय मजा येते म्हणून तुला सांगतो. आहा हा हा हा, काय चव आहे तुझ्या हाताला, साक्षात अन्नपूर्णा. पण माझं म्हणणं आहे भाजी तूच करावीस.
हम्म.
चल उठ बरं, जाम भूक लागलीये.
पण पण आता याची शिक्षा तुम्हाला मिळणारच.
आता काय शिक्षा मिळणार?
लागते आता मी स्वयंपाकाला खरं तर.
हम्म
पण यापुढे ना दर आठवड्याला मुलांनाच घेऊन जायचं बाजारात भाजीपाला आणायला.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कसं आहे, तेही शिकतील थोडंफार.
हो हो
भावटाव करायचं, छोटे मोठे व्यवहार कसे करायचे, भाजीपाला कसा पारखून निरखून आणायचा. आता ही शिक्षा तुम्हाला.
हो हो हो. बरं महाराणी साहेबा, जशी आपली आज्ञा. <laughs> पण मी एक विचारू का? सांगशील?
हं. विचारा विचारा, पटकन विचारा पण हं.
हम्म. चवळीची भाजी करतेस का कवळीची?
काहीही काय हो.
<laughs>
बस झाली हा आता गंमत, बस झाली. जा बरं तुम्ही बाहेर जा तिकडं.
हम्म. बघा रे मुलांनो, आईला हसवलं की नाही? <laughs> अजूनही आईचं हसू कसं कोवळं कोवळं दिसतंय.
अय्या ईश.
का ग?
अरे पोरांनो, बाबांना सांगा, चवळी कवळी असो की नसो तरीही करणारीचा हात सुगरणीचा आहे म्हणावं.
हम्म.
भाजी चवदार तर होणारच.
हो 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 बरं, चवळीला तू दिलेल्या मानामुळे ती कोवळी नसली तरीही तुझ्या हातात पडल्यावर ती कवळी कच्च दिसणारच बरं. हम्म. चला रे जेवायला.
चला चला, मी पानं वाढून घेते हं.
हम्म.
चला जेवून घेऊया. हां,
<clears throat> झाली बुवा जेवण एकदाची. वा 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 वा, काय जेवण झालं, मस्त.
वा, झालं ना छान जेवण? छानच झालं खरंच.
हम्म.
बरं जरा आता मी आराम करते हां.
हो हो हो, आराम कर. त्या भाज्यांच्या जडजड पिशव्या घेऊन तुझी बोटं दुखत होती ना, थोडा बाम वगैरे लावून देऊ का तुझ्या बोटांना?
हं. नाही हो, एवढं काही नाही, बरं वाटतंय मला आता.
पण काय?
पण खरं सांगा बरं, भाजी कशी झाली होती हो?
अरे वा, क्या बात है, एकदम चविष्ट खरंच.
खरंच ना?
हम्म.
वा. अहो, आज चवळीमुळं एवढी गंमत घडली नाही का?
हम्म.
खरंच किती गोष्टी अशा असतात ना ज्या गमतीनं तडीस न्यायच्या की वादानं, हे सर्वस्वी आपल्यावरच अवलंबून असतं नाही का?
अगदी खरंय.
अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून घरात वाद होतात, मग दिवसभर तणाव निर्माण होऊन कोणालाच काहीही लाभत नाही, नाही का?
हम्म.
उलट नुकसानच होतं. त्यापेक्षा एखादी गोष्ट सहजपणे घेऊन घरातलं वातावरण आनंदी कसं ठेवता येईल हे जर प्रत्येकानं जाणलं ना, तर आयुष्यभर सर्वांनाच आनंदी राहता येईल. हो की नाही हो?
चला, हे तुझ्याच लक्षात आलं आणि तुलाच पटलं. वा, छान, अगदी 100% खरं. पण खरं सांगू का ग बायको, तुझा हात सुगरणीचाच हात आहे, पण तुझ्यातल्या विनोद बुद्धीनं घरातलं वातावरण कोवळ्या चवळीसारखं हिरवंगार राहतं बघ.
काय? इश्शबाई, काहीही हां तुमचं.
नाही, आज बघ ना, आज तर तू रागावूनच बसली असतीस तर कुणीच जेवलं नसतं. त्याचा परिणाम मुलांवर, सोबत त्यांच्या तब्येतीवर झाला असता की नाही. पण वेळीच भान राखून कंबर कसून स्वयंपाकाला लागलीस आणि हेच संस्कार मुलंही हेरतात. तेही पुढं असंच योग्य त्या ठिकाणी योग्य ते वागतात आणि हेच तुझं वागणं मला खूप आवडतं.
काहीही हां तुमचं.
नाही खरंच.
आज भलतंच कौतुक करताय तुम्ही. एवढं काही नाही हां त्यात. अहो, माझं कर्तव्यच आहे ते करणं.
अगं अगं, हो हो, अजूनही लाजतेस वा. <laughs> अगं खरंच सांगतोय, मुलं आजवर ताटातल्या भाजीच्या शेंगा बाजूला सारून फक्त रस्सा रस्सा खात होते की नाही, परंतु आज बघ बरं किती आवडीनं भाजीची चव घेतली त्यांनी. ताटातल्या भाजीसोबत ओठातूनही हसत खेळत सुसंवाद साधून अन्नग्रहण करत होती. <laughs> मी तर नेहमीच म्हणतो, फक्त ठराविक वेळेपुरतं स्त्रीला महत्त्व देणं मला पटत नाही. अहो, केव्हाही जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही कुटुंबातल्या स्त्रीचं कौतुक केलं पाहिजे. बायको, अगदी मनातून सांगतो तुला, तू माझी हृदयप्रिय अन्नपूर्णा आहेस आणि हे कायम लक्षात ठेव.
श्रोते हो, आत्ताच आपण कौटुंबिक श्रुतिका कवळी घ्या कवळी ऐकलीत. लेखन होतं प्रज्ञा कुलकर्णी यांचं, तर सहभाग होता किशोर पुराणिक आणि सिमंतिनी कुंडीकर यांचा. सादर करते होते सदानंद कामडी. अशाच श्रुतिकाचा आनंद आपण घेणार आहोत दर शुक्रवारी सकाळी 11:40. तेव्हा पुन्हा भेटूयात याच कार्यक्रमात पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत नमस्कार.